सत्तर फूट भाजी मंडई विक्रेते प्रश्नी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून स्पष्ट आश्वासन मिळाल्यानं मुख्यमंत्री घेराव आंदोलन मागे घेण्यात आलं.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आषाढी वारी संदर्भात पंढरपूर दौरा असताना सोलापूर विमानतळावर लाल बावटा फेरीवाले चारचाकी खोकेधारक श्रमिक संघटना सीटू संलग्न यांच्या वतीनं शिष्टमंडळानं भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं. शिष्टमंडळात माजी आमदार नरसय्या आडम मास्तर, संघटनेच्या अध्यक्षा नलिनी कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, शांताबाई कोळी यांचा समावेश होता. विक्रेत्यांनी मांडलेल्या वस्तुस्थितीची गंभीर दखल घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट आश्वासन दिलं की सत्तर फूट भाजी मंडईतील विक्रेते सध्या ज्या जागेवर आपला व्यवसाय करत आहेत त्या जागेवरच जैसे थे स्वरूपात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीनंतर नवनिर्वाचित महापौर आणि महापालिका सभागृहात निर्णय होईपर्यंत व्यवसाय सुरू ठेवण्यास परवानगी दिली जाईल. याबाबत पालिकेचे प्रशासक तथा आयुक्त यांना योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं. या ठोस आश्वासनानंतर सहा जुलै रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालण्याचा संघटनेचा निर्णय मागे घेण्यात आल्याची माहिती नरसय्या आडम मास्तर यांनी दिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, विमानतळ प्राधिकरणाच्या अंजनी शर्मा, वीरेंद्र सिंह यांच्या समन्वयामुळं हे शिष्टमंडळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचू शकलं.